नमस्ते, यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. या ठिकाणी रात्रीची वेळ होते. आम्ही पॉवर टिलरसाठी रिपर आणला होता आणि दुसऱ्या दिवशी सकाळी लगेच चालू करायचा होता. त्यामुळं आम्ही रात्रीचा पॉवर टिलरला आमच्या चिखलणी रोटर जोडलेला होता, तर तो काढणं गरजेचं होतं, त्याशिवाय रिपर जोडता येत नव्हतं. तर या ठिकाणी आता जो चिखलणी रोटर जोडलेला आहे तो दोन नटबोल्टवरती फिट केलेला आहे, तर तो आपण आता काढायचं काम चालू आहे. आणि त्यानंतर हँडल पण हे फिरवावं लागतं. तर हँडलला एक उजव्या साईडला त्याने क्लचसारखं, जसं डाव्या साईडला क्लच असतो तसं त्याच उजव्या साईडला क्लचसारखं सिस्टीम केलेलं आहे. तो ओढला ना तर स्प्रिंग ॲटोमॅटिक ती फिरते आणि अपोजिट साईडला जे हँडल आहे ते आपल्याला फिरवावं लागतं, कारण जो चिखलणी रोटर आहे त्या ठिकाणी रिपर बसतो आणि हे हँडल बॅक साईडला, कारण रिपर पुढच्या साईडला आलं पाहिजे, त्यासाठी हँडल हे पूर्ण अपोजिट साईडला घ्यावं लागतं. तर ते आता आपण घेतलेलं आहे. परत गेअर वगैरे जे आहेत ते परत उलट्या म्हणजे विरुद्ध दिशेला येतात सगळे. ते सगळं सिस्टीम फिरवलं की बरोबर ते येतं. तर ते आता हे चालू आहे. आणि हा रिपर आहे आपण जो नवीन घेतलेला आहे. आणि हा ट्रॅक्टरची हे जे रोटर आपण जोडला होता त्या साईडला सेम तसंच मेल फिमेल कनेक्टिंग असतं यामध्ये. तर ते आता आपण जोडायचं काम चालू आहे या ठिकाणी. अगदी साधी सोपी सिस्टीम आहे, कनेक्टिंग एकदम सोपं आहे. दोन नट बोल्टावरती हा रिपर फिट होतो आणि मेल फिमेल असल्यामुळं एकमेकात बसलं ना बरोबर अगदी दोन नट बोल्ट आहेत ह्याला, त्यावरती फिट होतं. हा आता फिटिंगचं काम चालू आहे. अशा पद्धतीने फुल नट बोल्ट फिट करून घ्यायचे आहेत. आणि हा आता आपला जो रिपर आहे.
झूम करीत हे दोन नटं दिसतात ना, हे हे दोन नटं आत मेल फिमेल शाफ्ट आहे. दोन नटं आपण हे रिपर फिट केलंय. तर आता आपण काय करणार आहे, तर स्टार्ट करणार. स्टार्ट करायचं म्हटलं तर हा गेअर आहे, कुठलाही हा गेअर रिव्हर्स गेअर आहे हा. ते आता आपण रिव्हर्स गेअर काढलेला आहे. इकडे आता फर्स्टवर चालवायचं आहे. तर आता ट्रॅक्टर स्टार्ट करायचं आहे आपल्याला. इकडे या साईडला स्टार्ट करायची कंडिशन. तर चालू केलं. सुरुवातीला ह्यासाठी रिपर पहिलं चालवायचं आपल्याला. रिपर मोकळं रिपर फिरवायचं. हे रिपर फिरणार बघा. लावा दोन वर घेतो मशीन वर लावा.